नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या नवीन रेसिपीमध्ये. आज आपण बनवत आहोत सुकट भरली वांगी. तर तुम्ही कधी सुकट भरली वांगी खाल्ली आहे का? आणि जर नसेल खाल्ली तर अशा पद्धतीने ही सुकट भरली वांगी नक्की बनवून पहा, तुम्हाला खूप जास्त आवडेल. तर ही सुकट भरली वांगी अगदी मस्त आणि चमचमीत अशी लागतात. एकदम झणझणीत जर आपण ही वांगी बनवली आणि मस्त गरमागरम भाकरीबरोबर, हा तांदळाच्या भाकरीबरोबर बरं का, किंवा नाचणीच्या भाकरीबरोबर अतिशय भारी लागते. चला तर मग सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. तर आधी आपण काय केलंय, इथे पूर्ण तयारी करून घेतलेली आहे. म्हणजे आपण इथे सगळे मसाले काढून घेतलेले आहेत. नंतर सुकट छान भाजून ती ब-, धुवून घेतलेली, भिजत ठेवली, आलं लसूण जिरं घेतलेलं आहे. नंतर दोन कांदे मीडियम आकाराचे छान असे भाजून घेतलेले आहेत. एक मोठा टोमॅटो घेतला आहे, कोथिंबीर घेतली. नंतर आपण इथे पाव खोबरं घेतलंय आणि मस्त भाजून घेतलेलं आहे. आणि ही सुकट जी आहे ही चांगली निवडून घेतली आहे, नंतर चांगली भाजून घेतली आणि नंतर धुवून आपण इथे भिजत ठेवली. नंतर इथे मी वांगी घेतलीत आणि जशी आपण भरली वांगी करतो त्या पद्धतीने ही कट करून घेतली. तर जे आता आपण वाटणासाठी सामान काढलेलं आहे, साहित्य जे काढलेलं आहे ते आधी वाटून घेऊया. तर इथे मी सुकं खोबरं घेतलेलं आहे. तर सुकं खोबरं आपण अर्धा वाटी घेतलेलं आहे आणि मस्त असं बारीक आपल्याला हे करून घ्यायचंय. सोबतच आपल्याला इथे कांदा सुद्धा बारीक करून घ्यायचा आहे. तर हा कांदा सुद्धा दोन मीडियम आकाराचे कांदे घेतलेले आहेत आणि हे कांदे मस्त असे तेलामध्ये आपण चांगले तळून घ्यायचे किंवा भाजून घ्यायचे मस्त तेल टाकून. सोबतच आलं लसूण आणि एक चमचा जिरं घेतलेला आहे. दोन ते तीन इंच आलं, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, एक चमचा जिरं आणि थोडीशी कोथिंबीर. आता आपण हे साहित्य थोडंसं बारीक करून घेऊ आणि जो टोमॅटो घेतलेला आहे तो टोमॅटो सुद्धा आपण इथे बारीक करून घ्यायचा आहे. आता मी अर्धा अर्ध करून हे बारीक करून घेणार आहे. तर इथे मी आधी घातलेले आहे एक चमचा हळद, एक चमचा गरम मसाला, एक चमचा कांदा लसूण मसाला. नंतर आपण इथे जे घरगुती आपलं वा-, साठवणीतला मसाला असतो तो मसाला दोन चमचे, धणे पावडर एक चमचा, चवीपुरतं मीठ घालून घ्यायचे. आता पूर्ण भाजीला जेवढं मीठ लागणार आहे ते पूर्ण मीठ आपण इथे घालून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं, आपण हे असं वाटताना जर हे मसाले घातले ना का आपल्या पूर्ण मसाल्यांना व्यवस्थित असा हा मसाला लागतो मिक्सरमधनं बारीक केल्यामुळे आणि मस्त अशी चव येते. आप-, आता आपण हे काश्मीरी लाल तिखट घातलेलं आहे एक चमचा. काश्मीरी लाल तिखटाने आपल्या वांग्यांना मस्त असा रंग येणार आहे. तर आता हे वाटण सगळं छान वाटून घेतलेलं आहे मी मिक्सरमधनं. तुम्हाला दिसतच असेल दोन भागामध्ये वाटलंय, त्यामुळे कारण मिक्सरचं भांडं लहान असल्यामुळे आपण दोन भागामध्ये वाटून घेतलंय. आता आपण जी भाजून धुवून घेतलेली जे आपण जी सुकट आहे भाजून घेतली, छान धुवून घेतलेली आहे, ही सुकट आपल्याला ह्या वाटणामध्येच मिक्स करायची आहे. म्हणजे ही मस्त आपल्या वांग्यांमध्ये मुरते आणि मस्त अशी टेस्ट आपल्या वांग्यांना येते. आता हा मसाला आपण जसं भरल्या वांग्याला मसाला भरून घेतो त्याच पद्धतीने आपल्याला हा मसाला भरून घ्यायचा आहे. खूप भारी ही वांगी होतात, खूप मस्त होतात. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडतील. तर आता मी इथे प्रत सगळ्या वांग्यांमध्ये हा मसाला भरून घेते. आणि वांगी घेताना आहे ना खूप जास्त मोठी घ्यायची नाही, मीडियम आकाराची वांगी घ्यायची आणि अगदीच वांगी छोटी घ्यायची नाही, कारण ती वांगी आहेत ना ती कडसर असतात, जी छोटी वांगी असतात ती. त्यामुळे आपण मीडियम आकाराची वांगी इथं घ्यायची आहेत आणि मस्त असे त्यामध्ये आपल्याला हा मसाला भरून घ्यायचा आहे. खूप भारी आणि मस्त अशी ही वांगी तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आता आपण या वांग्याला फोडणी देऊन घेऊया. आता ही सुकट भरली वांगी आहे म्हटल्यावर थोडंसं तेल जास्त हवं, म्हणून इथं तीन ते चार चमचे तेल घातलंय. त्यामध्ये कढीपत्त्याची पानं घातली आणि ही वांगी जी आहेत ना ही वांगी आपल्याला अशा पद्धतीने ह्या तेलामध्ये सोडायची आहे आणि मस्त अशी परतवून घ्यायची आहे आणि त्याला छान डाग आले पाहिजे इतकी छान आपल्याला ही वांगी परतवून घ्यायची आहे. तर आता आपण सगळी वांगी या तेलामध्ये घालून घेऊया आणि ही वांगी तेलामध्ये पहिले परतवून घ्यायची, म्हणजे त्याला छान अशी टेस्ट येते. आपण नॉर्मली भरली वांगी नेहमीच करतो, पण अशी सुकट भरली वांगी ही खूप सुंदर लागतात. आता मी ह्यामध्ये घालते बटाटा. तर आमच्या घरामध्ये प्रत्येक भाजीमध्ये बटाटा लागतो, त्यामुळे मी इथे बटाटा वापरत आहे. तुम्ही जर खात नसाल तर नाही घातलात तरी सुद्धा चालेल, पण मी इथे घातलेला आहे, वापरलेला आहे. तर हे बटाटा आणि वांग मस्त असं तेलामध्ये परतवून घ्यायचं. आता हे सगळं जे वाटण राहिलेलं आहे, आपण मसाला जो राहिलेला आहे सुकटीचा, तो मसाला सगळा तेलामध्ये हे परतून झाल्यानंतर हा मसाला यावर घालून घ्यायचा आणि पुन्हा एकदा ही वांगी एक मिनिटभर चांगली परतवून घ्यायची. अगदी हलक्या हाताने परतायची, नाहीतर त्यातला वांग्यातला पूर्ण सगळा मसाला निघून येईल. आणि वाटण वाटताना कमीत कमी पाणी घालून आपल्याला हे वाटण वाटून घ्यायचंय, म्हणजे छान कोरडं वाटण असेल तर ते वांग्यातनं बाहेर येत नाही.
आता ही वांगी चांगली परतून झाली का जे आपण मिक्सरचं भांडं घेतलंय त्यातलं जे पाणी आहे धुवून घ्यायचं ते, आणि ते पाणी सुद्धा आपण इथे वापरणार आहोत. आता याला छान उकळी आली. आता आपल्याला इथे झाकण ठेवायचंय आणि एक दोन मिनिटांनी आपल्याला हे म्हणजे परतवून घ्यायचं, म्हणजे भाजी खाली लागायला नको म्हणून. आणि आपल्याला हवं तेवढं पाणी इथे आपण वाढवू शकतो, पण शक्यतो ही जी सुकट भरली वांगी आहे ना ही लपथपीत अशी खूप छान लागतात, त्यामुळे मी ही वांगी जी आहे ती लपथपीत करणार आहे. आता मी झाकण ठेवणार आहे आणि एक दोन मिनिटांनंतर पुन्हा एकदा हे छान ढवळून घेणार आहे. बघा किती सुंदर असा रंग आलाय आणि रसरशीत अशी ही वांगी आपली तयार झालेली आहेत, पण अजून ही वांगी शिजलेली नाहीयेत. तर आपण काय करायचंय, थोडंसं परतवून घ्यायचंय. बघा कशा पद्धतीने मी परतवून घेते. उगाच पटपट असं ढवळायचं नाही, नाहीतर वांग्यातला मसाला निघून जाईल. अशा पद्धतीने ढवळून झाकून ठेवून द्यायचं अजून दोन मिनिटं. आणि आता तुम्हाला दिसतच असेल की आपली ही वांगी जी आहेत ही शिजलेली आहे. मस्त असा मसाला एकदम भारी दिसतोय. आता आपण ही खायला घ्यायला काही एक हरकत नाही. तर आता आपण एका बाउलमध्ये ही काढून घेऊया खाण्यासाठी. बघा किती सुंदर रंग आलेला आहे आणि मस्त अशी ही सुकट भरली वांगी तयार झालेली आहे. आता मी खाण्यासाठी घेत आहे. ही वांगी आहेत ती तुम्ही ज्वारीच्या भाकरीबरोबर, बाजरीच्या भाकरीबरोबर, तांदळाच्या भाकरीबरोबर, नाचणीच्या भाकरीबरोबर, कोणत्याही भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर, कोण कशाबरोबर ही भाकरी ही जी भाजी आहे भरली सुकट वांगी, भरली सुकट वांगी खूप सुंदर लागतात. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. चला तर मग आता आपण पुन्हा भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.